शिर्डीमधल्या एका बिल्डिंगमध्ये तब्बल 7 हजारांची मतदानाची नोंदणी झाल्याचा गंभीर आरोप राहुल गांधींनी लोकसभेमध्ये केलाय. त्यावरनं महाराष्ट्रामध्ये राजकीय वादळ उठलंय. शिर्डी विधानसभा मतदारसंघात अशी कोणती बिल्डिंग आहे, तिथे वाढलेलं मतदान कुठून आलं आणि या प्रकरणामागे नक्की कोण आहे याची चौकशी करण्याची मागणी केली जाते. राहुल गांधींच्या वक्तव्यानंतर स्थानिक आमदार आणि मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी संताप व्यक्त केलाय.
राहुल गांधींना कुठून शोध लावला याचा मी आता शोध घेतोय. खरं म्हणजे त्यांनी कोणतंही विधान करण्यापूर्वी थोडं त्या संदर्भातलं भान ठेवायला हवं आहे. मला वाटतं राज्यामध्ये जे प्रचंड जनादेश भारतीय जनता पक्षाला मिळालेला आहे त्यात एक फार मोठं दुःख विरोधी पक्षाला आहे, कारण महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाला नेतासुद्धा ठरवता येत नाही, तेवढं संख्याबळसुद्धा नाही आहे. त्याचं मला वाटतं चिंतन राहुल गांधींनी करण्याची गरज आहे. कसं की जनादेश ज्यांनी गमावलेला आहे ते आता कोणत्या ना कोणत्या प्रकारे जनतेसमोर यांची धडपड करत आहे आणि त्यामुळे असं की आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक प्रस्थापितांना लोकांनी जनतेने घरी बसवलेलं आहे. त्यांना अजूनही त्याच्यावर त्यांचा स्वतः विश्वास नाही आहे. स्वाभाविक आता आपल्या अस्तित्वाची धडपड काही लोक करतात, त्यामुळे मला वाटत नाही की त्यांच्या धडपड.
संतोष साळुंके, सी 24 तास, शिर्डी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.